वाघाच्या हल्ल्यात शेतकऱ्याचा मृत्यू, भंडारा जिल्ह्यातील लाखांदूर तालुक्यातील घटना. भंडारा जिल्ह्याच्या लाखांदूर तालुक्यातील खैरीपट येथील शेतकऱ्याला वाघाने ठार केल्याची घटना घडली आहे. डाकराम देशमुख असे या अडतीस वर्षीय शेतकऱ्याचे नाव आहे. मागील दीड महिन्यापासून हा वाघ खैरीपट परिसरात फिरत असून त्याचा बंदोबस्त करा आणि आमचा जीव वाचवा अशी मागणी लोकांनी वन विभागाकडे केली होती. परंतु या मागणीकडे वन विभागाने दुर्लक्ष केल्याने अखेर वाघाने युवा शेतकऱ्याची शिकार केली. डाकराम देशमुख हा शेतकरी उन्हाळी धान पिकाला पाणी देण्यासाठी गावाच्या स्मशानभूमीजवळील शेतात गुढीपाडव्याच्या दिवशी सायंकाळी पाच वाजता सायकलने गेला होता. वाघाने त्याच्यावर हल्ला करून त्याला ठार केले. रात्री उशिरापर्यंत डाकराम घरी परत न आल्याने कुटुंबियांनी त्याची शोधाशोध केली, परंतु त्याचा कुठेही थांगपत्ता लागला नाही. शेवटी याची माहिती वन विभाग आणि पोलिसांना देण्यात आली. वन विभाग आणि लाखांदूर पोलिसांनी संयुक्तरित्या तपास मोहीम सुरू केल्याने देशमुख यांचा मृतदेह त्यांच्याच शेताच्या बाजूला असलेल्या मक्याच्या पिकात सकाळी सहा वाजण्याच्या दरम्यान मिळाला. तपास अधिकाऱ्यांनी याची माहिती कुटुंबियांना न देता मृतदेह लाखांदूर येथील शवविच्छेदन गृहात आणल्याने कुटुंबीय रोष व्यक्त करत असून गावात तणावपूर्ण परिस्थिती आहे. किशोर गडकरी, Sanwad Marathi live, Bhandara.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.